अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या स्वामी शक्ती या चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. स्वामी तुम्हा सर्वांच्या सर्व इच्छा पूर्ण करोत एवढीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या आजच्या या नवीन आणि सुंदर व्हिडिओला पुन्हा एकदा नव्याने सुरुवात करते. भक्तांनो, बघा उद्या चार फेब्रुवारी दोन हजार पंचवीस वार मंगळवार. उद्या असणारा मंगळवार हा अत्यंत महत्त्वाचा आहे, कारण उद्या मंगळवारच्या दिवशी रथसप्तमीचा सर्वात शुभ दिवस आलेला आहे. रथसप्तमी हा सूर्याचा जन्मदिवस म्हणून साजरा केला जातो. कुठल्याही नवीन कामांची सुरुवात करण्यासाठी, घरात हळदी कुंकवाचा कार्यक्रम करण्यासाठी, सवाष्णीची ओटी भरण्यासाठी, ब्राह्मणांना भोजन देण्यासाठी, घरात सुख समृद्धी ऐश्वर यांची प्राप्ती करण्यासाठी हा दिवस अत्यंत महत्त्वाचा आणि सर्वात शुभ मानला जातो. आता जो शुभ दिवस असतो, जी शुभ तिथी असते, त्या दिवशी आपल्याला काही सेवा करायच्या असतात, काही उपाय करायचे असतात आणि त्यासोबत आपल्याला काही नियम देखील पाळायचे असतात. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला उद्या असणाऱ्या रथसप्तमीच्या अत्यंत प्रभावी असणाऱ्या काही महत्त्वाच्या गोष्टी सांगणार आहे. कुठल्या चुका, कुठल्या गोष्टी टाळायच्या आहेत तेही सांगणार आहे. त्याचबरोबर मी तुम्हाला एक अत्यंत प्रभावी उपाय सांगणार आहे. घरात सुख समृद्धी आणण्यासाठी, घरात पैशांचा ओघ वाढता ठेवण्यासाठी, घरामध्ये अखंड स्वरूपाने नेहमीच माता लक्ष्मीची कृपा प्राप्त करून घेण्यासाठी जर उद्या रथसप्तमीला सकाळीच सूर्योदयासोबत तुम्ही जर ही एक वस्तू आपल्या उंबरठ्यावर ठेवली तर घराचा भाग्योदय झाल्याशिवाय राहणार नाही. कारण ही तिथी संपूर्णपणे सूर्यदेवांसाठी, माता लक्ष्मी आणि भगवान श्रीहरी विष्णूंसाठी समर्पित आहे. असंख्य ठिकाणी रथसप्तमीच्या दिवशी सत्यनारायण केलं जातं. बऱ्याच ठिकाणी या दिवशी अन्नदान देखील केलं जातं. सगळ्यात पहिली आणि महत्त्वाची गोष्ट, उद्याच्या दिवशी लवकर उठायचं आहे. अंघोळीचं जे पाणी आहे त्या पाण्यामध्ये थोडंसं तुम्हाला गोमूत्र, गंगाजल, काळे तीळ आणि त्याच्यासोबत तुम्हाला पांढरं दूध घालायचं. म्हणजे पांढरंच दूध असतं पण ते कच्चं असावं. उकळलेलं शक्यतो जे दूध असतं ते टाकू नका, बाकी कुठलंही दूध तुम्ही टाकलं तर चालेल. आणि या पाण्याने तुम्हाला उद्याच्या दिवशी स्नान करायचं आहे. स्वच्छ पवित्र स्नान केलं की त्याच्यानंतर स्वच्छ वस्त्र परिधान करायचे आहे. जसा सूर्य उगवताना तुम्हाला दिसेल, आता कुणाकडे साडेपाच सहा या दरम्यान सूर्याचा उदय होतो, बऱ्याच वेळा सात वाजतात, कारण थंडीचे दिवस आहेत, सातच्या आसपास सूर्य उगवतो. तुम्हाला असं दिसतंय की सूर्य आता डोकावत आहे, सूर्य आता येत आहे. त्यावेळी काय करायचं, एक लोटाभर पाणी घ्यायचं, त्यात थोडं कच्चं दूध घालायचं, थोडे तीळ घालायचे, तांदूळ घालायच्या, फुलांच्या पाकळ्या घालायच्या आणि हे जे तीर्थ आपलं तयार होईल हे सूर्याला अर्घ्य समजून अर्पण करायचं. सूर्याला अर्घ्य समजून अर्पण करायचं.
अर्पण करत असताना ओम सूर्यदेवाय नमः, ओम सूर्यदेवाय नमः या मंत्राचा जप करायचा आणि सूर्यदेवाला आपल्या जीवनातील, आपल्या घरातील, आपल्या कुटुंबातील सगळा अंधार दूर करायला सांगायचा आणि आपल्या संपूर्ण घरात, कुटुंबात, आपल्या जीवनात प्रकाश आणायला सांगायचा. <clears throat> कारण जीवनातील अंधार दूर करणं, आपल्या घरात असणारा जो अंधारमय जो भाग आहे तो दूर करणं खूप महत्त्वाचं आहे. बऱ्याच वेळा खूप पूजापाठ करतो, सेवा करतो, सगळं करतो, पण घरात जर अंधारच असेल तर घरात कधी सुख येणारच नाही, घरात कधी लक्ष्मी बसणारच नाही, घरात लक्ष्मी कधी स्थिर होणारच नाही. म्हणून अंधार दूर करणं खूप महत्त्वाचं आहे. बघा, <clears throat> सूर्य हा आपल्या घरामध्ये, आपल्या जीवनामध्ये संपूर्ण पृथ्वी तलावरती काय आणतो तर प्रकाश आणतो. जेव्हा तुम्ही उद्या रथसप्तमीला सूर्याच्या जन्मदिवशी जेव्हा हे तीर्थ जेव्हा तुम्ही सूर्यदेवाला अर्पण कराल आणि जेव्हा तुम्ही त्यांना ही प्रार्थना करून ओम सूर्यदेवाय नमः या मंत्राचा जप कराल, खरं तर त्याच क्षणामध्ये सूर्यदेव तुमच्याकडे आकर्षले जातील. तुमच्या घरात असणारे जे काही विघ्न, अडथळे, अंधार, जे काही वाईट आहे ते सगळं काही दूर करतील. त्यानंतर दुसरी गोष्ट, आपल्याला घराचा जो मुख्य प्रवेशद्वार आहे, मुख्य उंबरठा आहे, त्याला थोडंसं हळदीचं लेपन करायचं आहे. एका वाटीत हळद, चंदन, त्याच्यामध्ये गोमूत्र, थोडं गंगाजल, पाणी घ्यायचं, मिक्स करायचं आणि उंबरठ्याला हळदीचं लेपन करायचं. आता उंबरठ्याला हळदीचं लेपन करून झालं की त्यानंतर त्या उंबरठ्याला तुम्हाला थोडंसं एक अगदी एका किंची एका किंचित तुम्हाला जे पिवळं चंदन असतं हे पिवळं चंदन घ्यायचं आहे आणि या पिवळ्या चंदनामध्ये तुम्हाला थोडेसे मिठाचे खडे घालायचे आहेत. या उंबरठ्याच्या एका भागात, आता समजा हा उंबरठा आहे, हा उजवा भाग आहे, डावा डावा किंवा उजवा कुठल्याही भागामध्ये फक्त एका कोपऱ्यामध्ये, उंबरठ्याच्या एका बाजूत कोपऱ्यामध्ये तुम्हाला थोडं पिवळं चंदन ठेवायचं आहे आणि त्याच्यावरती दोन चार मिठाचे खडे, चंदनावर थोडंसं मीठ, मिठाचे खडे नसतील बारीक वाटलेलं मीठ घेतलं तरीही चालेल, फक्त चंदनावरती तुम्हाला थोडंसं मीठ ठेवायचं आहे आणि त्याच्यावरती एक ग्लास भरून तुम्हाला दूध ठेवायचं आहे. कारण बघा, रथसप्तमीच्या दिवशी पांढऱ्या दुधाचं महत्त्व हे अत्यंत मानलं जातं. या दिवशी सूर्यदेवांना हे दूध जे आहे तेच अर्पण केलं जातं. शक्यतो जे उपाय केले जातात ते दुधाचेच केले जातात, कारण या दिवशी दूध हे सर्वात लाभदायक मानलं जातं. म्हणून एका पेल्यात तुम्हाला थोडंसं दूध घ्यायचं आहे आणि हे दूध तुम्हाला त्या मिठावर आणि त्या चंदनावर ते आपल्या मुख्य प्रवेशद्वारावर ठेवायचं आहे. एका बाजूला तुम्हाला एक पेटता दिवा देखील ठेवायचा आहे. एका बाजूला दूध ठेवलं तर एका बाजूला, कारण दोन बाजू असतात ना उंबरठ्याच्या, एक इकडे एक इकडे, एक उजवी आणि डावी, तर एका बाजूला तुम्हाला ते दूध ठेवायचं आहे आणि दुसऱ्या बाजूला तुम्हाला एक दिवा लावून ठेवायचा आहे. आता सकाळी हा उपाय केला की त्यानंतर जेव्हा सूर्यास्त होईल, जेव्हा सूर्यास्त होईल, सूर्य मावळण्याची वेळ होईल, त्यावेळी काय करायचं तर हा दिवा उचलायचा, दिवा उचलून तुळशीपाशी ठेवून द्यायचा आणि जे दूध आपण ठेवलेलं आहे, दुधाच्या खाली ठेवलेलं मीठ आणि जे चंदन आहे ते देखील उचलून घ्यायचं. मीठ आणि चंदन जे आहे हे तुळशीच्या मातीत दाबून द्यायचं आणि त्यावर ठेवलेलं जे पेलाभर दूध आहे हे कुठल्याही प्राण्यांना पिऊ घालायचं. कुत्र्याला देऊ शकतात, मांजरीला देऊ शकतात, तुमच्या आजूबाजूला कुठे गोमाता असेल तर तुम्ही गोमातेला ते दूध पिऊ दिलं तरीही चालेल. कुठल्याही प्राण्यांना, पक्ष्यांना तुम्ही हे दे दूध जे आहे ते प्यायला द्यायचं आहे. बघा, जर या पद्धतीने तुम्ही अत्यंत साधा सोपा उपाय केला ना, नक्कीच तुमच्या घरामध्ये नेहमीच सुख येईल, घरामध्ये लक्ष्मी वास करत जाईल, घरामध्ये अखंड स्वरूपाने दैवी तत्व जागृत राहील. उद्याच्या दिवशी मोठ्याने बोलणे, भांडणे, तंटा करणे, वादविवाद घालणे ह्या सगळ्या गोष्टी तुम्हाला टाळायच्या आहेत. कारण भांडणे, वाद घालणे किंवा जोराजोराने म्हणजे असं एखाद्याशी एखाद्याला शिव्या वगैरे देणे ह्या जर गोष्टी तुम्ही उद्याच्या दिवशी केल्या तर तुमच्या घरात असणारी जी लक्ष्मी आहे ही देखील निघून जाईल, तुमच्या घराला सूर्यदेवांचा श्राप मिळून जाईल, ज्यामुळे कुटुंबामध्ये सतत वादविवाद घडून येतील. त्यामुळे जे जे शुभ दिवस असतात ना, त्या शुभ दिवशी मी नेहमीच सांगत असते की ह्या गोष्टी टाळायच्या आहेत. उद्याच्या दिवशी मांसाहार देखील आपल्याला अजिबात करायचं नाहीये. उद्याच्या दिवशी कुठलंही व्यसन घरामध्ये करायचं नाही. जेवढी पवित्रता आपल्या घरामध्ये ठेवणं शक्य असेल तितकी पवित्रता तुम्हाला आपल्या घरामध्ये उद्या ठेवायची आहे. खूप साध्या सोप्या गोष्टी आहेत, नक्की करा आणि आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करा.